नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाणे शहरात 1 नोव्हेंबर रोजी पाणीपुरवठा राहणार बंद. ठाण्यात बंदच आरोग्य मंदिरं, महापालिकेनं खोटी माहिती दिल्याचा आमदार संजय केळकरांचा आरोप. आणि डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कँडल मार्च. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील वागळे प्रभाग समिती आणि लोकमान्य सावरकर नगर प्रभाग समिती अंतर्गत इंदिरानगर संप इथे पाणीपुरवठा करण्यासाठी नव्यानं अंथरण्यात आलेले 1168 मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी कार्यान्वित करण्यात येणार आहे. त्यासाठी नितीन कंपनी जंक्शन इथे 750 मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीवर वॉल्व बसवण्याचं काम करणं आवश्यक असल्यानं शनिवारी दिनांक 1 तारखेला सकाळी 9 ते रविवारी सकाळी 9 वाजेपर्यंत असा एकूण 24 तास पाणीपुरवठा बंद राहणार आहे. सदर शटडाऊन कालावधीत ठाणे महापालिकेअंतर्गत इंदिरानगर जलकुंभ, श्रीनगर जलकुंभ, वारलीपाडा जलकुंभ, कैलासनगर रेनो टँक, रुपादेवी जलकुंभ, रुपादेवी रेनो टँक, रामनगर जलकुंभ, येऊर एअरफोर्स जलकुंभ, लोकमान्य जलकुंभ अंतर्गत येत असलेल्या भागांचा पाणीपुरवठा हा 24 तासांसाठी पूर्णपणे बंद राहणार आहे. पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होईल. पाणी कपातीच्या काळात नागरिकांनी पाण्याचा वापर काटकसरीनं करून पालिकेला सहकार्य करावं असं आवाहन पालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे. OPD सुरू झालेल्या आरोग्य मंदिरांची पाहणी केली असता ती बंद असल्याची बाब आमदार संजय केळकर यांना ठाणे पूर्वमध्ये आढळून आली. तर आज कोलशेत येथे केलेल्या पाहणीत अवघ्या 100 मीटरमध्ये 2 आरोग्य केंद्र आढळून आल्यानं आरोग्य यंत्रणेतच नियोजनाचा अभाव असल्याचं स्पष्ट झालंय. ठाणे महापालिकेनं दिलेल्या यादीनुसार आमदार संजय केळकर यांनी ठाण्यात आरोग्य मंदिरांची पाहणी सुरू केली आहे. या पाहणी दौऱ्यात ठाणे पूर्वेत धोबीघाट, मीठबंदर रोड आणि बाराबंगला भागामध्ये असलेले आरोग्य मंदिर बंद असल्याचं आढळून आलंय. आमदार संजय केळकर यांनी कोलशेत वरचागाव येथील आरोग्य मंदिराची पाहणी केली. यावेळेला हे आरोग्य मंदिर देखील बंद असल्याचं आढळून आलं. विशेष म्हणजे या आरोग्य मंदिरापासून 100 मीटर अंतरावर आधीच एक आरोग्य केंद्र सुरू आहे. एवढ्याजवळ एकाच ठिकाणी 2 आरोग्य केंद्र म्हणजे पालिकेच्या आरोग्य यंत्रणेत नियोजन नसल्याचं स्पष्ट होत आहे. याबाबत केळकर यांनी संताप व्यक्त केला आहे. यावेळेला केळकर यांच्यासोबत युवा मोर्चाचे सूरज दळवी, मेघनाथ घरत उपस्थित होते. पालिका अधिकाऱ्यांनी माझ्याकडे जी यादी दिली आहे त्यामध्ये कोलशेतमधील हे आरोग्य मंदिर OPD बेसिसवर सुरू करण्यात आल्याचं दाखवलं आहे. प्रत्यक्षात हे आरोग्य मंदिर बंद असल्यानं पालिकेनं खोटी माहिती दिली आहे. त्यामुळे ही लोकप्रतिनिधींचीच नाही तर करदात्या ठाणेकरांचीही घोर फसवणूक असल्याची टीका केळकर यांनी केली आहे.
डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या नसून तो संस्थात्मक खून आहे असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं कळव्यात कॅन्डल मार्च काढण्यात आला. या मार्चमध्ये जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्यासह अनेक पदाधिकारी सहभागी झाले होते. डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या नसून संस्थात्मक हत्या आहे. चुकीचे नियमबाह्य अहवाल देण्यासाठी तसंच काही PM report बदलण्यासाठी डॉक्टर संपदांवर स्थानिक पोलीस प्रशासन आणि लोकप्रतिनिधी गेल्या वर्षभरापासून प्रचंड दबाव टाकत होते. पण डॉक्टर संपदा कोणत्याही दबावाला न घाबरता आपली आरोग्य सेवा बजावत होत्या. पोलीस आणि प्रशासन, आरोग्य विभागातील वरिष्ठ कनिष्ठ अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधींच्या आशीर्वादानं एकत्र येत केलेली संस्थात्मक ही हत्या आहे असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कळवा ब्लॉक अध्यक्ष ॲडव्होकेट कैलास आवळे यांनी श्रद्धांजली सभा आणि कॅन्डल मार्चचं आयोजन केलं होतं. कावेरी सेतू येथील पक्ष कार्यालयापासून या कॅन्डल मार्चची सुरुवात झाली. याप्रसंगी सत्ताधारी वर्गाच्या कारभारामुळे बळी गेलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्यासह संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी, महादेव मुंडे यांनाही सामूहिक आदरांजली अर्पण करण्यात आली. बहरीनमध्ये झालेल्या यंदाच्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत हर्डल्स या खेळ प्रकारात ठाण्याच्या शौर्य आंबुरे हिनं रौप्य पदक प्राप्त केलंय. तर चौथ्या दक्षिण आशियाई वरिष्ठ ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत हर्ष राऊत यानं रिले या खेळ प्रकारामध्ये रौप्य पदक प्राप्त केलंय. या दोन्ही खेळाडूंचं सर्वत्र कौतुक होत असून ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी ठाणेकरांच्या वतीनं या दोन्ही खेळाडूंचा सन्मान केला आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त मिनल पालांडे, अतिरिक्त पोलीस आयुक्त अविनाश अंबुरे, रुपाली अंबुरे, ठाणे जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनचे सचिव अशोक आहेर, सहसचिव राजेंद्र मयेकर, कोषाध्यक्ष भूपेंद्र ठाणेकर, सदस्य एकनाथ पवळे, ज्येष्ठ सांख्यिकी तज्ज्ञ रमेश खारकर, प्रशिक्षक अजित कुलकर्णी, निलेश पाटकर तसंच खेळाडूंचे पालक उपस्थित होते. शौर्य आंबुरे हिनं आत्तापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी साधताना 100 मीटर हर्डल्स शर्यतीत 13.73 सेकंद अशी वेळ नोंदवत रौप्य पदक मिळवलंय. शौर्य ही 16 वर्षीय खेळाडू ठाण्यातील युनिव्हर्सल स्कूलमध्ये शिकते, तर हर्ष राऊत यानं 100 मीटर रिलेमध्ये रौप्य पदक जिंकून दुसरं आंतरराष्ट्रीय पदक प्राप्त केलंय. हर्ष राऊत हा ठाणे महानगरपालिकेच्या ॲथलेटिक्स असोसिएशनचा खेळाडू आहे. ठाणे महानगरपालिका ही उत्तमोत्तम खेळाडू घडवण्यासाठी विविध प्रशिक्षण योजना राबवते. तसंच खेळाडूंना आवश्यक असलेल्या सोयीसुविधाही पालिकेच्या माध्यमातून देत असून पालिका कायमच खेळाडूंच्या पाठीशी असल्याचं सांगत आयुक्त सौरभ राव यांनी या दोन्ही खेळाडूंना त्यांच्या भावी कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या. तसंच त्यांच्याकडून नियमित सराव करून घेणारे त्यांचे प्रशिक्षक अजित कुलकर्णी, निलेश पाटकर यांचा देखील आयुक्तांनी सन्मान केला असून या मुलांना प्रोत्साहन देणाऱ्या त्यांच्या पालकांचंही कौतुक केलं आहे.
पालिकेमार्फत आपले महानगरपालिका क्षेत्राचे दोन तरुण खेळाडू हर्ष आणि शौर्या त्यांचा सत्कार केला आहे. दोघांनी खूप उत्कृष्ट परफॉर्मन्स आपल्याला करून दाखवला आहे आणि म्हणून ठाणे महानगरपालिकेमार्फत त्यांचा, त्यांचे आई वडिलांचा आणि तसेच त्यांचे जे प्रशिक्षक आहेत, ज्यांनी या उत्कृष्ट कामगिरीमध्ये हातभार लावला आहे, त्यांना या प्रतिस्पर्धेसाठी तयार केला आहे, त्यांचा आपण सत्कार ठेवला होता. ठाणे महानगरपालिका सतत हा प्रयत्न करते की आपल्याकडे वर्ल्ड क्लास स्टेटसचे खेळाडू आपल्याकडे तयार झाले पाहिजे, घडून आणले पाहिजे आणि मग त्याच्यासाठी आधारभूत संरचना उपलब्ध करून देणे, स्पोर्ट्सची फॅसिलिटी उपलब्ध करून देणे, याच्यासाठी आपण सतत प्रयत्नशील असतो. आता यावर्षी सुद्धा आपण नव्याने आपल्याकडे सिंथेटिक ट्रॅक तयार करत आहोत. तसेच पिकल बॉलचे आपले कोर्ट्स अनेक लोकेशनवर आपण तयार करायला निघालो आहे. आपल्याकडे फायरिंग रेंज नव्हती, शूटिंग रेंज ज्याला आपण म्हणतो, आणि ऑलिम्पिकपर्यंत आपल्याकडचे आपल्या देशाचे खेळाडू आता शूटिंगमध्ये पोहोचत आहेत आणि ही फॅसिलिटी ठाणे कॉर्पोरेशनचे लिमिटचे आत उपलब्ध करून देण्याची मागणीही होती आणि त्याची गरजही होती आणि त्याच्या अनुषंगाने आपण world class state of the art shooting range आपल्याकडे तयार करत आहोत. आता नुकतेच महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन याच्याबरोबर सुद्धा आपला करारनामा झाला आहे आणि आपल्याकडे पुन्हा एकदा अत्याधुनिक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपण उभारत आहोत. तसेच कळवामध्ये पुन्हा आपला ऑलिम्पिक साईज आपण स्विमिंग पूल त्याच्या ते काम जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. स्विमिंग पूल बरोबरच आपण तिथे मल्टिपल लेवलवर आपले बॅडमिंटन कोर्ट तसेच टेनिस कोर्ट ही सुविधा सुद्धा देत आहोत. तर एकंदरीत कॉर्पोरेशन युवक कल्याण तथा जे आपले क्रीडा स्पर्धा आहे त्याला प्रमोट करण्यामध्ये सतत अग्रसर आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्यांचा सुद्धा याच्यावर खूप बारीक लक्ष असतो आणि त्यांचा नेहमी आम्हाला हा निर्देश असतो की स्पोर्ट्स आणि स्पोर्ट्स पर्सन त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महानगरपालिकेने रितसर बजेट प्रोव्हिजन केला पाहिजे.
देशाचे पहिले गृहमंत्री आणि भारताचे लोखंड पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त ठाणे शहरात एकता दौड रन फॉर युनिटीचं भव्य आयोजन करण्यात आले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या एक भारत अखंड भारत या संकल्पनेला बळ देण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येतोय. ही दौड 31 ऑक्टोबर रोजी सकाळी 7 वाजता महाराणी अहिल्यादेवी होळकर स्मारक येथून सुरू होऊन मासुंदा तलावमार्गे छत्रपती शिवराय स्मारक इथे समाप्त होईल. या दौडीमध्ये ठाण्यातील शाळा, महाविद्यालयाचे NCC, NSSचे युवक संघटना आणि सामाजिक संस्था सहभागी होणार असून 1000हून अधिक युवक युवती, शिक्षक आणि नागरिक उपस्थित राहतील.
याप्रसंगी ठाणे शहराचे आमदार संजय केळकर आणि कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे हे उपस्थित राहून दौडीला शुभारंभ करतील. दौडीनंतर सर्व सहभागी राष्ट्रीय एकता प्रतिज्ञा घेतील. या उपक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे सरदार पटेल यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश समाजात पोहोचवणं आणि युवकांमध्ये देशप्रेम, एकता आणि अखंडतेची भावना दृढ करणं हा आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घ्यावा असं आवाहन प्रमोद वाघमोडे यांनी केलंय.
For the unity ही जी एकता दौड आहे ती एकतेकरता आणि अखंडतेकरता आहे, देशाच्या विकासाकरता आहे. आणि स्वर्गवासी सरदार वल्लभभाई पटेल हे लोह पुरुष होते. अतिशय कर्तृत्ववान अशा प्रकारचं कार्य त्यांनी देशामध्ये गृहमंत्री असताना केलेलं होतं. आणि त्यांचं जयंतीचं निमित्त साधून त्यांची 150वी जयंती आपण साजरी करतोय, देशभर साजरी करतोय. आणि एकाच दिवशी 31 तारखेला सर्व ठिकाणी या एकता दौड काढतोय. प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये देखील एकता दौड होते. ठाण्यामध्ये देखील आपण एकता दौड 31 तारखेला सुरू करतोय. 7:30 वाजता ही एकता दौड मासुंदा तलाव येथील अहिल्यादेवी होळकर यांचा जो पुतळा आहे तिथून त्यांना पुष्पहार घालून आपण ती एकता दौड सुरू करणार आहोत. आणि हजारोने त्या ठिकाणी या दौडेमध्ये सहभागी होतील लोक. माझं सगळ्यांनाच आवाहन आहे की अशा थोर महामानवाची 150वी जयंती एकता दौड म्हणून आपण साजरी करतोय, रन फॉर the unity. आणि ही वेळच आहे की आपण युनिटी करता धावलं पाहिजे. तर आपण देखील सगळ्यांनी या एकता दौडमध्ये 31 तारखेला सकाळी 7:30 वाजता सहभागी व्हा. धन्यवाद.
कोण कोण सहभागी होणार आहे?
एकता दौडमध्ये NCCचे विद्यार्थी असतील, NSSचे विद्यार्थी असतील किंवा निरनिराळ्या मंडळाचे असतील, क्रीडा स्पोर्ट्स क्लबचे असतील, असे सगळे म्हणजे मध्य तरुण वयोगटातले छोटे विद्यार्थ्यांना याच्यामध्ये आम्ही सहभागी व्हायला नाही सांगितलेलं, परंतु तरुणांनी या एकता दौडीमध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं आम्ही आवाहन केलं.
ओके.
देशातील लोकसभा आणि राज्यातील विधानसभा निवडणूक मतदान प्रक्रियेमध्ये झालेल्या मतचोरीच्या घोटाळ्याच्या अनुषंगानं अखिल भारतीय काँग्रेसनं निर्देशित केल्यानुसार ठाणे शहर काँग्रेसद्वारे गुरुवारी राबवण्यात आलेल्या स्वाक्षरी मोहिमेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. काँग्रेसचे ठाणे शहराध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ठाणे रेल्वे स्थानक सॅटिस परिसरात आयोजित करण्यात आलेल्या या आंदोलनात काँग्रेस कार्यकर्त्यांनी वोट चोर गद्दी छोड, संविधानाचा करताना घात, भाजपा सापडला रंगेहात, पापाचा घडा भरला, भाजपा वोट चोर ठरला अशा घोषणांसह फलक देखील झळकवण्यात आले. या मोहिमेत तब्बल 30,000हून अधिक नागरिकांनी स्वाक्षरी करून निषेध व्यक्त केलाय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते खासदार राहुल गांधी यांनी मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणावर झालेले घोटाळे ठोस पुराव्यांसह उजेडात आणलेत.
अगदी काल परवा शिवसेनेच्या आदित्य ठाकरे आणि मनसेनंही मतचोरीचा पर्दाफाश केला. या पार्श्वभूमीवर मतदानाचा टक्का वाढवण्याकरता केलेली मतचोरी आणि त्यात निवडणूक आयोग आणि भाजपाच्या कथित भूमिकेचा निषेध करण्यासाठी ठाणे शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं सॅटिस पुलाखाली स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. यावेळेला ठाणे शहरातील हजारो नागरिकांनी या स्वाक्षरी मोहिमेत सहभागी होऊन मतचोरी विरोधात निषेध नोंदवून काँग्रेसच्या स्वाक्षरी मोहिमेला पाठिंबा दर्शवला. अखिल भारतीय काँग्रेसचे प्रभारी मल्लिकार्जुन खरगे, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या निर्देशानुसार ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या आंदोलनाच्या यशस्वीततेसाठी कोपरी पाचपाखाडी मतदारसंघाचे प्रभारी चंद्रकांत दादा पाटील, ठाणे शहर मतदारसंघाचे प्रभारी श्रीरंग बरगे, काँग्रेसचे प्रवक्ते हिंदूराव गळवे, प्रदेश प्रतिनिधी निशिकांत कोळी, उपाध्यक्ष महेंद्र म्हात्रे, सरचिटणीस दीपक ठक्कर, निलेश शेणकर, ब्लॉक अध्यक्ष निलेश पाटील, राजू शेट्टी, बाबू यादव, शिरीष घरत, महिला अध्यक्षा स्मिता वैती, भालचंद्र महाडिक, श्रीकांत माने, संगीता कोटल आणि अंजली मयेकर इत्यादींसह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली.